हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर आपल्याकडे जशा नर्सरीज असतात, प्लांट्स वगैरे ठेवलेले असतात, तसे इथे गार्डन सेंटर असतात आणि तिथे काय काय सामान असतं. तर हे आहे garden centre, Azure garden centre याचं नाव आहे. तर आपल्याकडे जस जशा नर्सरीज असतात त्यामध्ये प्लांट्स असतात इंडोर आउटडोअर. तर यामध्ये बऱ्याच अशा वस्तू असतात, जसं इथे स्विंग लावलेली आहे, बेंचेस आहे गार्डनमध्ये ठेवण्यासाठी, नंतर असे हाऊसेस आहे शेड केलेले आणि त्यामध्ये असा बेंच ठेवला आहे. तर इथून अशी एंट्री सुरू होते. आता आम्ही आतमध्ये जातो आणि काय काय आहे आतमध्ये ते मी तुम्हाला दाखवते. तर हे सगळं जे आहे स्विंग, बेंचेस वगैरे हे बाहेर ठेवलेत आणि आज वेदर पण खूप छान आहे. खूप सनी नाही आहे पण हवा पण नाही सुरू, त्यामुळे हे असे काही वुडनचे चेअर्स पण ठेवले आहेत. आणि इथून आहे एंट्रन्स, तर इथून आता आम्ही आतमध्ये जातो. इथे एंटर करताना असे छान पॉट्स ठेवलेत आणि त्यामध्ये छान प्लांट्स ठेवलेत दोन्ही साईडला. सगळं हे गार्डनिंगचं सामान आहे इकडे. तर नर्सरी म्हटलं किंवा गार्डन सेंटर म्हटलं म्हणजे फक्त गार्डन्सच नाही तर पेट्सचं पण बरंच सामान असतं. डॉग आणि कॅटसाठी लागणारे टॉईज, बेडिंग वगैरे हे पण असतं. आणि इथे हे सगळं आर्टिफिशियल प्लांट्स आहेत फ्लॉवर्सचे, रोज फ्लॉवर रेड कलरचे आहेत, येलो कलरचे आहेत, सगळे आर्टिफिशियल फ्लॉवर्सचे पॉट्स आहेत. स्मॉल साईजपासून तर मीडियम आणि मोठी साईज पण आहे. इकडे छान पिंक ऑरेंज कलरचे आहेत, व्हाईट कलरचे रोजेस आहेत. एक छान जीप ठेवली आणि त्याला सनफ्लॉवरने डेकोरेट केलं आहे. इथे पण छान पर्पल ब्ल्यू कलरचे फ्लॉवर्स आहेत. ते पूर्ण फ्लॉवर्स, आर्टिफिशियल फ्लॉवर्सचा हा सेक्शन आहे. तर नर्सरी म्हणजे नुसतं नॅचरल प्लांट्स नाही, इंडोर आउटडोअर प्लांट्स नाही, तर हे सगळं सामान पण इथे असतं. आर्टिफिशियल फ्लॉवर्सचं सेक्शन आहे आणि इथे सगळे सोलर लॅम्प्स आहेत. तर आता जसं समर सुरू होतं आहे तर हे लॅम्प्स सगळ्या गार्डनमध्ये लावले जातात आणि उजेड पण बराच वेळ राहतो दहा साडेदहापर्यंत, त्यामुळे हे लाईट्स गार्डनमध्ये लावतात आणि सोलर असल्यामुळे बराच वेळ चालतात. जसं इथे लिहिलं eight hours maximum light per day. तर वेगवेगळ्या शेपचे, वेगवेगळ्या साईजचे इथे आहेत, लाईटिंग्स आहेत अशा सोलर लाईटिंग्स.
ठीक आहे, come come with daddy.
हे इथे पण लँटर्न वगैरे आहेत, असे छान सोलर लॅम्प आहेत हे पण.
आणि इकडे सगळं पुन्हा गार्डनिंगचं सोफा, हे जे रतनचं सामान असतं हे सगळं आहे. सोफा, टेबल. इकडे ह्या साईडला फुटरेस्ट पण आहे, दोन चेअर, फुटरेस्ट आणि मध्ये एक टेबल, फ्रेम्स पण आहेत. तर असं बरंच काही सामान असतं. गार्डन सेंटर म्हटलं म्हणजे फक्त प्लांट्सच नाही तर बरंच काही काही इथे आहे. फ्रेम्स आहेत सुंदर. नंतर इकडे विंड चाइम्स पण लावलेत वुडनचे. हे पिकनिक मॅट्स आहेत, जशा आपल्या चटई असतात तशा. तर याची किंमत आहे फिफ्टीन पाऊंड्स, ऑफरमध्ये आहे. तसं ट्वेंटी पाऊंड्सला होतं, nineteen point point ninety nine, तर आता फोर्टीन पॉईंट नाईंटी नाईन म्हणजे वीस पाऊंडला होता, तर पंधरा पाऊंड्सला आहे. आणि छान कलर्स आहे यामध्ये पण. आणि ह्या साईडला पण पुन्हा तसंच सगळं पेंटिंग्ज आहे. इथे एक बनानाचं आर्टिफिशियल प्लांट आहे. आणि हे सगळं जे समर हाऊसेस असतात तिथल्या घरांना त्यामध्ये ठेवण्यासाठी हे सोफा वगैरे, टेबल, सोफा, चेअरसोबत त्याची फुटरेस्ट पण आहे आरामात बसण्यासाठी. आणि छान पेंटिंग्स पण आहेत. आणि हे आर्टिफिशियल झाडं आहेत वरती. तर तिकडे आपण जाऊया, तिकडे छान दिसतंय. आम्हाला आर्टिफिशियल प्लांट्स शोधायचे आहेत आणि काही पॉट्स शोधायचे आहेत, प्लांट पॉट्स गार्डनमध्ये लावून. इथे हे हँगिंग्स आहेत वेगवेगळ्या छान आर्टिफिशियल कलरफुल फ्लावर्सचे. नंतर हे ट्रेलीज आहे, हे पण खूप छान वाटतं असं वॉलवर लावण्यासाठी. असे एखादी जर वॉल असेल गार्डनला बाहेरून तर तिथे, आणि त्यावर अशी लाइटिंग पण सोडता येते. नंतर इकडे वॉटर फाउंटेन्स आहेत. ह्या ट्रेल्स अशा लावल्या जातात, खूप छान दिसतात ह्या.
This one.
या we have that. आणि इथे छान फाउंटेन आहेत.
Elephant.
तर हे फाउंटेन जे आहे हे पण एकशे एकोणसत्तर पाऊंड्सला, म्हणजे जवळपास एकशे सत्तर सतरा हजाराचं होतं, तर ते आहे तेरा हजाराला, एकशे एकोणतीस पाऊंड नाईंटी नाईन पेन्स. तर हे छान फाउंटेन्स आहे, हे ट्रेलीज आहेत इथे छान. नंतर हे एक चेअर आहेत स्विंग करण्यासाठी, गार्डनमध्ये लावणं लावायला किंवा बाल्कनीमध्ये लावण्यासाठी आपल्याकडे पण असतात लावलेले. ह्या ओव्हल शेपच्या अशा चेअर्स पण आहेत.
आणि हे वरती मोठ्या हँगिंगचे आर्टिफिशियल फ्लॉवर पॉट्स आहेत. हे पण छान फ्लॉवर पॉटचा कलर छान आहे आणि शेप पण छान आहे. त्यामध्ये छान येलो कलरची फ्लॉ फुलं ठेवली आहेत. त्यानंतर इथे पण विंड चाइम्स आहे. हे आर्टिफिशियल लेमनचं ट्री आहे आणि इकडे सगळे पॉट्स आहेत छान. हे पण विंटेज कार्स वगैरे, बाईक वगैरे पण डेकोरेशन म्हणून ठेवता येतात गार्डनमध्ये. आणि हे वॅक्स कॅन्डलचं पॉट आहे. त्यानंतर ते मिरर्स वगैरे आहे, क्लॉक्स आहेत. तर अशा प्रकारचं काही आर्टिफिशियल प्लांट आम्ही शोधतोय. तर आतमध्ये पूर्ण सगळं आर्टिफिशियल फ्लॉवर्स होते, प्लांट्स होते आणि हे बाहेर आहे. तर बाहेरच्या साईडला हे सगळं गार्डनमध्ये जे स्टॅच्यूज वगैरे लागतात ते आहेत. त्यानंतर हे सगळे आउटडोअर प्लांट्स आहेत. तर इथे आम्ही हे तीन प्लांट्स घेतलेत आमच्या ट्रॉलीमध्ये. तर याच याचे पानं खूप छान वाटले, शेप पण छान आहे आणि कलर्स पण छान आहेत रेड कलरचे. आणि एक मोठं येलो ग्रीन कलर असलेलं एक प्लांट घेतलं आहे. तर खूप मोठं गार्डन सेंटर आहे, खूप जास्त व्हरायटीज आहेत प्लांट्समध्ये पण.
तर अशा असतात इंग्लंडमधल्या नर्सरीज, ज्यांना इथे गार्डन सेंटर असं म्हटलं जातं. बरेच प्रकारचे खूप सगळे ऑप्शन असलेले इंडोर आउटडोअर प्लांट्स आहे. गार्डनमध्ये ठेवण्याचे बरेच स्टॅच्यूज, डेकोरेशन्स आहेत. खूप मोठं गार्डन सेंटर आहे. इव्हन आमचं पण पूर्ण पाहणं झालं नाही, कारण दोन तीन तास इथेच गेले आणि काही तीन चार प्लांट्स आम्ही निवडले. छान लाल कलरची पानं आहेत त्यांना, तर आमच्या गार्डनमध्ये ठेवण्यासाठी आम्ही घेतले आहेत तिथनं प्लांट. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.